नमस्कार. कोल्हापूर जिल्हा दूध संघाच्या Gokul Milk Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज म्हैशीमध्ये किंवा गाईमध्ये जनावर माजावर येतं परंतु गाभण जात नाही, ह्या तक्रारीविषयी जो आयुर्वेदिक हर्बल उपचार केलेला आहे असे एक दूध उत्पादक शेतकरी आपले अजित बेलेकर, करडवाडे, तालुका भुदरगड येथील, ते त्यांची यशोगाथा सांगणार आहेत. यशस्वी केस कशी, कशा पद्धतीने उपचार करायचा असतो आणि कसा उपचार केल्यानंतर आपला फायदा होतो ह्याचं ते स्वतः सांगणार आहेत.
माझ्या म्हशीची तक्रार होती, म्हणजे माझाची पहिली तक्रार होती. त्याच्यानंतर मी गोकुळचे डॉक्टर त्यांना बोलवलं इथं की असं असं माझाची तक्रार आहे म्हणून. मग माझाला यायची 21 दिवसानंतर, तर ती गाभण राहत नव्हती, असा विषय होता. त्याच्यानंतर गोकुळचे डॉक्टर आले, तिने आम्हाला आयुर्वेदिक औषधाबद्दल माहिती दिली आणि त्याच्यानंतर मी ते आयुर्वेदिक आम्ही त्या पद्धतीने औषधं म्हणजे दिली तिना. आणि त्यानंतर ती 21व्या दिवशी माझाला आली व्यवस्थित आणि त्याच्यानंतर ना गाभण राहिली. ती औषधं कुठल्या प्रमाणे दिली तेही तुम्हाला मी आता ते सांगतो. पहिल्यांदा काय केलं की आम्ही 5 मुळं आणले, 5 मुळं किसले, किसून पुरा त्यात गूळ टाकला, गूळ टाकून जिरं 20 ग्रॅम टाकले, ते कालवलं आणि म्हशीला खायला दिले. असे 5 दिवस 5 मुळे दिले. त्याच्यानंतरनं 5 दिवस कोरफड घेतली, ती कोरफडला हळद लावली, धुवून स्वच्छ धुवून हळद लावली, हळद लावून त्याला गूळ लावला आणि परत तिला खायला दिली. ते असं 5 दिवस आम्ही दिले. त्याच्यानंतरनं शेवग्याची पाने एक 5 दिवस दिली आणि कढीपत्त्याची पाने एक 5 दिवस दिली. असे 5 दिवस दिल्यानंतरनं ती बरोबर 21व्या दिवशी माझाला आली आणि ती 21व्या दिवशी माझाला आल्यानंतर आम्ही गोकुळच्या डॉक्टरांना भरवायला बोलवलं, तिने भरवली, ती माज राहिली आणि बरोबर आता ती येऊन तिला जवळजवळ 3-3.5 महिने झालेले आहेत.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.